अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांना समान कामासाठी समान वेतन देण्यात येणार. सर्वोच्च न्यायालयाने दिला मोठा निर्णय. जाणून घ्या सर्व माहिती. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला असून सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयात म्हटले आहे की जेव्हा कोणताही रोजंदारी किंवा कंत्राटी कर्मचारी कायम कर्मचाऱ्याप्रमाणे काम करतो तेव्हा समान काम समान वेतनाचा अधिकार असतो. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ह्या निर्णयानंतर नियमित कर्मचाऱ्याप्रमाणे सेवा देणाऱ्या कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. कंत्राटी कामगाराचा पगार आनंदाची बातमी. सर्वोच्च न्यायालयाने कंत्राटी कामगाराशी संबंधित एक महत्त्वपूर्ण नि निर्णय दिला असून दीर्घकाळापासून कायम कामगाराप्रमाणे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही समान कामासाठी समान वेतन देण्यात यावे. ह्या आदेशात नोकरशाहीच्या मर्यादामुळे कामगारांच्या हक्कावर गदा येऊ शकत नाही, असा निर्णय सुप्रीम कोर्टाने न्यायमूर्ती बी कंत्राटी बागायतदारांच्या मर्यादा रद्द करणार. महापालिका हा हा आदेश रद्द करून नियमित कर्मचाऱ्याप्रमाणेच सेवा देणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना समान वेतन देण्याचे आदेश जारी करण्यात आले आहेत. या आदेशामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांना परमनंट कर्मचाऱ्याप्रमाणे पगार मिळणार आहे. कंत्राटी कामगार पगार सर्वोच्च न्यायालयाच्या बातम्या. गाझियाबाद महानगरपालिकेत काम करणाऱ्या कंत्राटी बागायतदारांच्या सेवा कोणत्याही नोटीस न देता हे कर्मचारी दीर्घकाळापासून उद्यान विभागाला सेवा देत आहेत, असे आदेशात म्हटले आहे की या कर्मचाऱ्यांना पालिकेच्या सहा महिन्याच्या कालावधीत सेवा नियमित करता येणार नाही. नियुक्ती आणि त्या नियमित करण्याचे निर्देश महापालिकेला दिले आहेत. पन्नास टक्के परत वेतन देण्याचे आदेश देखील न्यायालयाने जारी केले आहेत की नोकरशाहीच्या मर्यादेमुळे कामगारांच्या अधिकारावर परिणाम होऊ शकत नाही. ज्यांनी बऱ्याच काळापासून नियमितपणे काम केले आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून कंत्राटी कामगारांना दिलासा मिळाला आहे. सुप्रीम कोर्टाने आपल्या प्रदेशात असेही म्हटले आहे की नियुक्तीवर प्रदीर्घ कालावधीची प्रतीक्षा प्रवेशनाची कमतरता ही भारतीय कामगार कायद्याला पूर्णपणे खंडित करते, ज्यामध्ये काम कायमस्वरूपी आहे. अशा परिस्थितीत नियमितपणे रोजंदारी किंवा कंत्राटी नियुक्त्या केल्या गेल्या आहेत, असे न्यायालयाने ह्या प्रकरणात गैरअस्तित्वात नमूद केले आहे. न्यायालयाने दिलेल्या आदेशात असे म्हटले आहे की अपिलार्थी कामगार कामावरून काढून टाकणे हे सर्वात मूलभूत कामगार कायद्याच्या तत्त्वांचे उल्लंघन आहे, असे सुप्रीम कोर्टाने चे म्हणणे आहे. यासह उत्तर प्रदेश औद्योगिक विवाद कायदा एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कलम सहा ई चा हवाला देऊन न्यायालयाने म्हटले आहे की बडतर्फीसह सेवा शर्तीमध्ये एकतर्फी बदल करणे अजिबात मान्य नाही, तर त्यांच्या नियमितीकरण आणि पगाराचा वाद आधीच न्यायालयात सुरू आहे.